नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे Telhara शहरातून. Telhara शहरात शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला यांच्या सूचनेनुसार नगर परिषद तेल्हाराचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांच्या आदेशाने प्रतिबंधित मांजाची तपासणी करून धडक कारवाई केली. सर्वप्रथम हे भरारी पथक Telhara शहरातील मोचीपुरा येथे दाखल झाले. या पाठोपाठ गोपाल जीन, टावर चौक, भाजी मार्केट आदी परिसरात ही मोहीम राबविण्यात आली. ही मोहीम राबवत असताना एका दुकानामध्ये प्रतिबंधित नायलॉन मांजाचे नऊ मोठे बंडल, दोन छोटे बंडल यासोबतच जलद गतीने मांजा गुळण्या गुंडाळण्याकरिता वापरण्यात येणारे इलेक्ट्रॉनिक मशीन व एक इलेक्ट्रॉनिक काटा याप्रमाणे एकूण अंदाजे पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कारवाईत जप्त करण्यात आला. या पथकाचे प्रमुख रुपेश जोगदंड यांनी STAR BHARAT LIVE EXPRESSशी बोलताना दोन भ्रमणध्वनी क्रमांक जनतेच्या हितार्थ प्रसारित केले. शहरात कुठेही मांजा आढळून आल्यास वरील नंबरवरती फोन करून माहिती देण्याकरिता जनतेला आवाहन केले. ज्यांच्याकडे मांजा आढळून येईल त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल व माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे त्यांनी या प्रसंगी बोलत असताना सांगितले. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक तीन जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या अ, सूचनेनुसार तसेच माननीय मुख्याधिकारी नगर परिषद Telhara यांच्या आदेशानुसार अ, प्रतिबंधित नायलॉन मांजा, ज्याच्यामुळे प- प- पक्षी आणि मनुष्यांना हानी, जीवितहानी पोहोचते, अशा मांजावर अ, नगरपालिका Telhara मार्फत कारवाई करण्यात आली. त्याच्यामध्ये आम्ही प्रतिबंधित नायलॉन मांजा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे.
चालले बंडू.
तसंच आता अ, मुख्याधिकारी यांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई करण्यात येईल. तरी अ, शहरातल्या नागरिकांना अ, मी या व्हिडिओ मार्फत विनंती करतो की शहरामध्ये कुठेही प्रतिबंधित नायलॉन मांजा जर विक्री करताना कोणी आढळलं तर आमच्या मोबाईल क्रमांकावर आम्हाला संपर्क साधावा. नगरपालिकेमार्फत आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल असे मी आश्वासन देतो. आमचा नंबर आहे seven nine seven two six five eight one three four आणि दुसरा नंबर आहे eight one double seven nine zero seven one zero one. धन्यवाद.